नमस्कार, माझे गाणं आहे चहा चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया चहा चहा, सर्वांच्या आवडीचा चहा एक गाणं. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. जगाचा, पूर्ण जगाचा आवडता चहा. चहा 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 चहा, गोड गोड मस्त मस्त चहा. चहा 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 चहा, गोड गोड मस्त मस्त चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. असो की नसो काही, मिळो की न मिळो काही, असो की नसो काही, मिळो की न मिळो काही, पाहिजे फक्त लोकांना चहा. पाहिजे म्हणजे पाहिजे चहा. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री बेरात्री, केव्हाही केव्हाही पाहिजे चहा. चहा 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 चहा, लोकांचा जीव किंवा प्राण चहा. चहा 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 चहा, लोकांचा जीव की प्राण चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. मस्त आवडीने, मजेने, आनंदाने, मस्त आवडीने, मजेने, आनंदाने ढुसू ढुसू पितात लोक चहा. गरम गरम कडक कडक चहा. चहा चहा, चटकदार मटकदार चहा. चहा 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 चहा, चटकदार मटकदार चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. झोप उडविण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, झोप उडविण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, मन फ्रेश करण्यासाठी पाहिजे पाहिजे त्यांना केव्हाही चहा, केव्हाही चहा. चवदार चवदार मसालेदार तजेलदार चहा. चवदार चवदार मसालेदार तजेलदार चहा. चहा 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 चहा, काळा चहा, गोरा चहा. चहा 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 चहा, काळा चहा, गोरा चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. चहा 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 चहा, सर्वांच्या आवडीचा चहा. पाहुण्यांच्या आवडीचा चहा, गोरगरिबांचा चहा, श्रीमंताचा चहा, सर्वांचा चहा, पाहुण्यांच्या आवडीचा चहा, गोरगरिबांचा चहा, श्रीमंतांचा चहा, सर्वांचा चहा, लहान मोठ्यांचा चहा, चहा चहा सर्वांचा चहा, रंगदार चहा, छान छान चहा, रंगदार चहा, छान छान चहा, चहा चहा सर्वांच्या आवडीचा चहा, चहा चहा सर्वांच्या आवडीचा चहा, चहा चहा फुरकी मारून आवाज काढून पितात पितात लोक चहा, चहा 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 फुरकी मारून आवाज काढून पितात पितात लोक चहा, मजेने आवडीने चहा पितात पितात मजेने आवडीने लोक चहा, चहा चहा प्रेमाचा चहा, आनंदाचा चहा, सुखाचा चहा, चहा चहा सर्वांचा राजा चहा, चहा चहा सर्वांचा राजा चहा, चहा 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 सर्वांच्या आवडीचा चहा, चहा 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 सर्वांच्या आवडीचा चहा, जगाचा पूर्ण जगाचा आवडता चहा, चहा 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 गोड गोड मस्त मस्त चहा, चहा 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 गोड गोड मस्त मस्त चहा, चहा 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 सर्वांच्या आवडीचा चहा, चहा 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 सर्वांच्या आवडीचा चहा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.